चांदवड नगर परिषद निवडणुकीच्या वार्ड क्रमांक 2 मधून इच्छुक म्हणून उमेदवारी करणार यशोदीप विजय घमेंडी. तर आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज केला दाखल. महाराष्ट्रात हो घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची जोरदार तयारी. तर वार्ड क्रमांक 2 म्हणून इच्छुक म्हणून यशोदीप विजय घमेंडी, स्टॅम्प वेंडर, चांदवड हे करीत असून, तर त्यांनी आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता आपला वार्ड क्रमांक 2चा नगरसेवक पदाचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद कुलकर्णी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी चांदवड नगर परिषद दिनेश सिनारे साहेब यांच्याकडे दाखल केला आहे. यावेळी त्यांनी गावातून पुरुष व महिला यांच्यासोबत प्रचार फेरी काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. त्यावेळेस निलेश कोकणे, अर्चना राऊत, प्रशांत बर्वे, हरिदास गुरु यांनी व उमेदवार यशोदीप विजय घमेंडी यांनी DJ Maharashtra न्यूजला अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रामध्ये हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता संपूर्ण ठिकाणी निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. त्या अनुषंगाने चांदवड नगर परिषदेच्या माध्यमात देखील काही नगरसेवक असेल, नगर अध्यक्ष असेल, यांचे देखील इच्छुक उमेदवारांचे निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. त्याच अनुषंगाने मी वार्ड क्रमांक 2 या ठिकाणी आपले घमेंड दादा आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक अर्ज दाखल करत आहेत. ते आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते आहे, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. आपण सर्वप्रथम नागरिकांकडे जाऊ की नागरिक त्यांना कसा प्रतिसाद, सपोर्ट करतात, याशी संपर्क साधणार. आपल्यासोबत काही नागरिक आहे. दादा, काय सांगाल आपल्या वार्डमधून?
वार्ड क्रमांक 2मध्ये मोठ्या उत्साहात आज सगळे मतदार उपस्थित आहेत आणि त्यांचा उत्साह पाहता आज बबलू दादा म्हणजेच यशोदीप घमंडी हे निश्चितच विजयी होतील असा आज आनंद दिसत आहे. त्याबद्दल आम्ही तो उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत.
त्याचप्रमाणे काही या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांची संपर्क साधणार. दादा, काय सांगाल आपल्या घमेंड दादा आज निवडणुकीचा अर्ज दाखल करताय?
आजची गर्दी हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. बबलूदादांवर जो लोकांचा विश्वास आहे तो या गर्दीतनं स्पष्ट दिसत आहे व यातून बबलूदादांचा विजय निश्चित दिसत आहे, असा मला जास्तीत जास्त अतिविश्वास आहे.
या ठिकाणी बबलू दादाचा विजय हा नक्कीच आहे असे काही नागरिकांनी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत काही दादा आहे, त्यांची संपर्क साधणार. दादा, काय सांगाल तुम्ही?
बबलू दादाला मिळणारा पाठिंबा बघता बबलू दादाचा विजय हा निश्चित आहे.
कोण महिलांपैकी कोण बोलतो? प्रमाणे आपल्यासोबत काही महिला आहे, महिलांशी संपर्क साधणार आहे. आपल्यासोबत एक ताई आहे. ताई, काय सांगाल? दादा निवडणुकीचा अर्ज आज दाखल करताय.
आज बबलू भाऊंसोबत आम्ही येऊन आणि हा सगळ्यांचा प्रतिसाद बघून खूप आनंद झाला आहे. असाच प्रतिसाद 2 नंबरच्या वार्डमधून आणि आम्ही सर्वांनी त्यांना साथ देऊन नक्कीच विजयाचा झेंडा आम्ही मिळवू.
2 नंबरच्या वार्डमध्ये जे उमेदवार आहे त्यांच्याशी नक्कीच आम्ही साथ देऊन त्यांचा विजयाचा झेंडा हातात घेऊ असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. आपण जात आहोत थेट आपल्यासोबत जे उमेदवार आहे त्यांच्याशी संपर्क साधणार आहे की आज तुम्ही ही जी निवडणूक लढवत आहे याच्या पाठीमागची काय संकल्पना आहे, तुम्ही कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवत आहे हे त्यांची संपर्क साधणार. दादा नमस्ते, काय सांगाल तुम्ही कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवता आणि या पाठीमागची काय संकल्पना आहे तुमची?
मी आज उमेदवारी अर्ज दाखल करायला आलेलो आहे. मी आमच्या प्रभागातल्या दोन या सर्वांच्या नागरिकांनी मला दिलेल्या उत्साही सपोर्टमुळे मी हा उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. मी तिथल्या असलेल्या नागरिकांच्या ज्या विविध समस्या आहेत त्यांना मी तिथला नेहमीचा असलेला व्यक्ती त्यांच्या सगळ्यांनी सांगितलं की यावेळेस तुला उमेदवारी अर्ज करायची, त्यांच्या ह्या मागणीमुळे मी आज उमेदवारी अर्ज दाखल करतोय.
कुठल्या पक्षाकडून करताय?
मी भारतीय जनता पार्टी या पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की मला तो न्याय मिळेल.
त्याचप्रमाणे या ठिकाणी स्थानिक त्यांच्या वार्डमधले जे नागरिक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार मी ही निवडणूक लढवत आहे. त्या संदर्भात त्यांनी मला या ठिकाणी विजयी करावा अशी त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. Dj Maharashtra News देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमले आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क 9822499940, 8983150460.